नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओमध्ये जी आपण मी रेसिपी करणार आहे त्या रेसिपीच्या आधी मी माझ्या किचनच्या खिडकीतून बाहेर जो मुसळधार पाऊस पडतो तो तुम्हाला दाखवलेला आहे. इतका जोराचा आणि मुसळधार पाऊस पडतोय बाहेर, आणि ज्यावेळेस असा पाऊस पडत असतो ना त्यावेळेस असं वाटतं घरामध्ये काहीतरी चमचमीत करून खावं. तर आजची आपली अशीच चमचमीत रेसिपी होणार आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये मी करणार आहे सुका जवळा, वांगा, बटाटा आणि पापडी घेवडा टाकून छान अशी सुकी वाफेवरची भाजी आणि त्याच्यासोबत वरण आणि भात. खरं तर ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते, पण आम्ही भाकरी आमच्याकडे सकाळी नाश्त्याला चपाती वगैरे असते, त्याच्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये शक्यतो भात आणि डाळ आमटी वगैरेच असते. तर त्यासाठी मी आज ही वरण भात आणि जवळ्याची भाजी करायला घेतलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य सगळं इथं मी हाताशी घेतलेलं आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेलामध्ये सुरुवातीला टाकणारे भरपूर असा लसूण, भरपूर म्हणजे चवीनुसारच आपल्याला लसूण वापरायचा आहे, कारण का ज्यावेळेस आपण सुकी मच्छी किंवा ओली मच्छी वगैरे करतो त्यावेळेस लसूण हा आपण चवीनुसार टाकला ना भरपूर तर त्याचा वशाटपणा थोडासा कमी राहतो, म्हणजे आपल्याला ते जास्त वशाट वशाट लागत नाही, खायला जास्त चव येते. म्हणून लसूण भरपूर टाकायचा असतो चवीनुसार आणि तो चांगला लाल म्हणजे त्याचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरला पाहिजे असा लालसर भाजून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर इथे मी टाकलेला आहे कढीपत्ता आणि एक एक करून मी सगळं साहित्य इथे अगदी छान तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता कढीपत्ता, एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी टाकणार आहे कांदा, टॅमॅटो, म्हणजे आपण जी नेहमीसारखी फोडणी देतो अशी फोडणी देऊन वाफेवरची ही भाजी करणार आहे. तर दोन दिवसापूर्वी माझा मुलगा गेलेला मार्केटमध्ये आणि त्याने मार्केटमधून खूप साऱ्या भाज्या आणल्या आणि मग त्या भाज्या पाहिल्या मी, ज्यावेळेस मी भाज्या निवडायला घेतल्या त्यावेळेस पापडी घेवडा कोवळा कोवळा हिरवा गार होता अगदी. त्याच्यामुळे मला असं वाटलं ह्याची ना आपण जवळ्यामध्ये जर सुकी भाजी केली तर त्याची खूपच वेगळी चव असते. आणि बऱ्याच दिवसांनी घेवडा घरामध्ये आला होता म्हणून मी लगेचच आजच्या दुपारच्या जेवणाचा तो बेत केला. आणि वांगी आणली होती त्यांनी, तर मग त्याच्यामध्ये मी वांगं पण टाकलं, बटाटा टाकला, एक वांगं एकच बटाटा टाकला आणि पाव किलो घेवडा असा हिरवागार निवडून घेतलेला आहे. आणि घरामध्ये सुकी मच्छी म्हणजे आपण चार महिन्यासाठी आणून ठेवतो. पावसाळ्याचे दिवस असतात, मे महिन्यामध्ये आपण बरीच लोकं मे महिन्यामध्ये मच्छी सुकी मच्छी आणून तिला निवडून ऊन देऊन सुकवून चार महिन्यासाठी ठेवतात. तर तसा माझ्या घरामध्ये जवळा पण होता म्हणून मी आजचा हा बेत केलेला आहे. तर छान अशी सगळ्या भाज्या टाकून मी फोडणी दिलेली आहे इथे. आणि ह्या ज्या भाज्या आहेत ह्या सगळ्या आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणून मग मी वाफेवर शिजवून घ्यायला घेतल्यात ना, तर त्यासाठी त्या आधी तेलामध्ये भाजून घेतल्या आणि नंतर वरून हा जवळा टाकून घेतलेला आहे.
जवळा टाकल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊन देणार आहे. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. ही पूर्ण भाजी आपल्याला फक्त वाफेवर करायची आहे. आता मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे आणि त्याला चांगली वाफ येऊन देणार आहे आणि जे आपण इतर मसाले वापरणार आहोत ना ते नंतर वापरणार आहोत. बरं, ही भाजी ज्यावेळेस आपण वाफेवर करतो ना तर ही सुरुवातीला मी गॅस इथे फास्ट केलेला आणि त्याच्यानंतर तो गॅस अगदी मंद ठेवलेला, म्हणजे थोडासा बारीक गॅस करून घेतलेला, वाफ त्याची वात त्याची बारीक केलेली आणि अधूनमधून म्हणजे पाच पाच मिनिटांनी आपण ही भाजी एक दोन ते तीन वेळा झाकण काढून पाहायची असते, कारण याच्यामध्ये पाणी नसतं त्याच्यामुळे खाली लागायची भीती असते, म्हणजे करपण्याची भीती असते, म्हणून हळूहळू त्या उलटी पालटी करून घ्यायची असते. तर आता इथे मी पा वर हे ताटामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे ना त्या पाण्याच्या वाफेवरच आतली भाजी आपली शिजणार आहे. तर इथे छान वाफ आले बघा, मी झाकण काढल्या काढल्या तुम्हाला दिसतंय की पूर्ण भाज्या म्हणजे ह्या वाफेवरच शिजणार आहेत आणि छान आता वाफ आलेली आहे त्याला. आता त्याच्यामध्ये मी जे साहित्य लागणार आहे ना ते साहित्य मी आधीच प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं. लाल मसाला आहे, मीठ आहे, थोडंसं मीठ मी आधी पण टाकलं होतं पण आत्ता चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे जो आपण घरामध्ये नेहमी वापरतो तो. बरं, माझ्या ज्या रेसिपी असतात त्या अगदी साध्या रेसिपी असतात, कारण मी माझ्या रेसिपींना बाहेरचं साहित्य काय नाही, जे आपल्या किचनमध्ये साहित्य असतं रोजच्या जेवणातलं त्या रेसिपींमध्ये म्हणजे त्या मसाल्यांमध्ये त्या साहित्यांमध्येच माझ्या सोप्या सोप्या रेसिपी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी असतात. तर ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे, कारण माझी आई अशी भाजी नेहमी करायची आणि मला ही रेसिपी करताना माझ्या आईची आठवण आली. तर आत्ता हे अधूनमधून मी का उचलते, तुम्ही पाहताय भाजी इतकी छान झालेली आहे ना आणि त्याचा इतका चांगला सुवास सुटलेला आहे, घरभर घमघमाट सुटलेला आहे आणि वरण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाताना ह्याची वेगळीच मजा असते. म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि केल्यानंतर मला खरंच आठवणीने कमेंट करा की ताई तुम्ही जी रेसिपी दाखवली ती आम्ही केली आणि खूप छान झाली होती, कारण ही छानच होते रेसिपी. आणि मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या खरंच कमेंटची वाट पाहीन. आता भाजी आपली पूर्ण झालेली आहे आणि मी वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि परत मी अगदी दोनच मिनटं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर तो कोथिंबीरीचा देखील अर्क आणि सुवास त्याच्यामध्ये उतरतो. दोन मिनटानंतर आपली भाजी ऑलरेडी झालेली आहे. मी गॅस बंद करून काढणार आहे. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आणखीन पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.